परमेश्वर प्रेमाचा भुकेला. एके दिवशी अकबर बादशहाचा दरबार भरला होता. दरबार भरला त्यावेळी बादशहाने मनात विचार केला, सर्व सरदार मला किती मौल्यवान समजतात ते पाहूया. बादशहाने प्रत्येक सरदारांना विचारले, या जगात मी किती मौल्यवान आहे? माझी किंमत किती असावी असा तुमचा अंदाज आहे? बादशहाने पहिल्या सरदाराला उठवले. तो सरदार विचार करून म्हणाला, जहापनाह, आपली किंमत आम्ही काय करू शकणार? ह्या दिल्लीच्या जमिनीवर जर का हिरे, मोती, सोने हे सर्व पसरले तर त्यांची जेवढी किंमत होईल तेवढी निश्चितच आपली किंमत होईल. नंतर दुसरा सरदार म्हणाला, जहापनाह, केवळ दिल्लीच्याच जमिनीवर नव्हे तर आपले राज्य जिथपर्यंत पसरले आहे त्या त्या सर्व जमिनीवर जडजवाहीर पसरले असता त्यांची जी किंमत होईल तेवढी निश्चितच आपली किंमत होईल. प्रत्येकजण असे वेगवेगळे उत्तर देत होते. मग बादशहा बिरबलाला म्हणाला, बिरबल, आता तू सांग, माझी किंमत किती होईल? बिरबल म्हणाला, महाराज, आपली किंमत गुंजभर सोन्याला थोडी कमीच भरेल. ते ऐकून दरबारातील सर्वजण विचारात पडले. सर्वांना वाटले की बिरबलाच्या उत्तरात जरूर काहीतरी रहस्य असले पाहिजे. तेवढ्यात एक सरदार बिरबलवर रागावला आणि म्हणाला, हा तर बादशहांचा अपमान आहे. सर्व शक्तिमान बादशहांची किंमत गुंजभर सोन्यापेक्षाही कमी असू शकते काय? यामुळे बिरबलाने एक प्रसंग सांगितला. एका शहरात एके दिवशी एक मोठा धार्मिक उत्सव होत होता. श्रीमंत आणि गरीब सर्वजण या उत्सवाला आले होते. सर्वांनाच निमंत्रण होते. या उत्सवात महादेवाच्या मूर्तीची तुला करण्याची एक विधी होती. तराजूच्या एका पारड्यात महादेवाची मूर्ती ठेवण्यात आली होती. मग तराजूच्या दुसऱ्या पारड्यात लोकांनी सोने, चांदी, हिरे, मोती याचा ढीग रचला. पण महादेवाची मूर्ती असलेले पारडे वर न जाता खालीच राहत होते. तेवढ्यात एक गरीब महिला तेथे आली आणि तिने देवाच्या मूर्तीची तुला होत असताना पाहिले.
मग तिने सोने, चांदी, हिरे, मोती वगैरे सर्व तराजूच्या पारड्यातून खाली काढून ठेवले आणि आपल्या कानातील गुंजभर सोन्याच्या कुड्या काढून त्या पारड्यात ठेवल्या. त्या गुंजभर सोन्याच्या कुड्या हीच त्या गरीब महिलेच्या आयुष्यातील सर्व मिळकत होती. हा प्रकार सर्वजण पाहत होते. एवढ्यात आश्चर्य घडले. कुड्या घातलेले पारडे लगेच खाली गेले आणि देवाची मूर्ती असलेले पारडे लगेच वर गेले. अशा रीतीने देवाचे मूल्य गुंजभर सोने एवढे झाले. महाराज, देव तर तिन्ही ब्रह्मांडाचा स्वामी आहे, पण आपण मात्र फक्त या नगराचे स्वामी आहात. म्हणून आपले मूल्य गुंजभर सोन्याला थोडे कमीच भरेल असे मला वाटते. हे बिरबलाचे बोल ऐकून बादशहा खूप आनंदी झाला. तो म्हणाला, बिरबल, माझे मूल्य गुंजभर सोन्यापेक्षा थोडे कमी आहे असे सांगून तू माझी किंमत वाढवलीच आहेस. तात्पर्य, परमेश्वर प्रेमाचा भुकेला आहे.